आपण पाहणार आहोत एक पोलीस भरतीचा प्रश्नसंच. या प्रश्नसंचामध्ये आपण सामान्य ज्ञान आणि मराठी व्याकरणाशी संबंधित प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. ओके, चला, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? पहा, महाराष्ट्र राज्याची स्थापना ना 1 मे 1960ला झाली. पुढे जय महाराष्ट्र हा नारा कोणी दिला? तर जय महाराष्ट्र हा नारा दिला प्रल्हाद केशव अत्रे, आचार्य अत्रे, जे महाराष्ट्र एकीकरण समितीचे सुद्धा हे काय सक्रिय कार्यकर्ते होते. भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले? तर भारताचे राष्ट्रगीत लिहिले रवींद्रनाथ टागोर यांनी. ओके, पुढे भारतीय राज्यघटनेत एकूण किती कलमे आहेत? मूळ कलमे किती आहेत? तर भारतीय राज्यघटनेमध्ये मूळ कलमे 395 आहेत. पुढे गायत्री मंत्र कोणत्या वेदात आहे? गायत्री मंत्र कोणत्या वेदामध्ये आहे? तर गायत्री मंत्र आहे मित्रांनो ऋग्वेदामध्ये. ओके, पुढे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण? महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत यशवंतराव चव्हाण. कोण? पर्याय क्रमांक 1 यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत. पुढे प्रश्न सातवा, जय जवान जय किसान हा नारा कोणी दिला? तर जय जवान जय किसान हा नारा दिला बघा भारताचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री. कोणी दिला? लाल बहादूर शास्त्री यांनी दिला. पुढे भारताची राजधानी कोणती आहे? भारताची राजधानी कोणती आहे? आपण या ठिकाणी हा प्रश्न पाहणार आहोत. तर भारताची राजधानी आहे मित्रांनो नई दिल्ली. कोणती आहे? पर्याय क्रमांक 2 नई दिल्ली. ओके, भारताचे पहिले राष्ट्रपती, तर भारताचे पहिले राष्ट्रपती कोण आहेत? तर सांगा भारताचे पहिले राष्ट्रपती कोण आहेत? तर जवाहरलाल नेहरू पहिले पंतप्रधान, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती आहेत. आलं का लक्षामध्ये? संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना कधी झाली? संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना कधी झाली? तर मित्रांनो संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना 24 ऑक्टोबर 1945ला संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना झाली. पुढे मराठी व्याकरणाचा भाग सुरू झाला. ती पुस्तक वाचते या वाक्यातील ती ती क्रियापद कोणते आहे? ती क्रियापद म्हणजे ती पुस्तक वाचते या वाक्यात क्रियापद कोणते? तर वाचणारी कोण? ती. वाक्याचा अर्थ कोण करतो? पूर्ण क्रियापद. त्याच्यामुळे वाचते हे काय आहे? क्रियापद आहे. पाऊस या शब्दांचा अनेक वचन रूप कोणते? पाऊस, पाऊस. पुढे तो धावत आला या वाक्यात काळ कोणता? तो धावत आला पूर्ण काळ कोणता होतो? भूतकाळ. अन्न हा शब्द कोणत्या लिंगाचा आहे? अन्न हा शब्द कोणत्या लिंगाचा आहे? पहा इकडे एक मिनिट. हां, तर तो जर असेल तो असेल तर काय? पुल्लिंग. ओके, ती असेल तर स्त्री.
आणि ते असेल तर नपुसक. ओके, तर हे कोणत्या प्रकारचं आहे? नपुसकलिंगी या ठिकाणचं हे वाक्य आहे. मी शाळेत जातो या वाक्यात सर्वनाम कोणता? नामाऐवजी वापरले जाणारे शब्द कोणते? सर्वनाम. तर मी हे या ठिकाणी सर्वनाम म्हणून वापरलेलं आहे. मोठा मोठा या शब्दयोजनेत कोणता अलंकार आहे? म्हणजे इथं शब्दाची काय झालेली? पुनरावृत्ती झालेली आहे. शब्दांची या ठिकाणी काय झालेली आहे? पुनरावृत्ती. त्याला पुनरावृत्ती अलंकार म्हणतात. रमा फुलपाखरासारखी सुंदर आहे या वाक्यात कोणता अलंकार आहे? रमाला काय झालं माहिती की नाही? फुलपाखरं मोहक, सुंदर, सुबक, चपळ असतं, म्हणून उपमा दिली, एक सारांश अंश दिला, म्हणून हे कोणता अलंकार आहे? उपमा अलंकार आहे. पुढे आई या शब्दाचं अनेक वचन काय? आई या शब्दाचं आता हे आपण एक प्रश्नपत्रिकेमधलं जुन्या प्रश्नपत्रिकेतले प्रश्न घेतलेत, तर त्या पद्धतीने आपण कंडक्ट करू. तर आई आई, ठीक आहे. पुढे खेळ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? खेळ, क्रीडा. ठीक आहे. पाणी वाहते या वाक्याचा कर्ता कोण? वाहणारे काय? पाणी. वाहणारे काय? पाणी. शब्दाचा अर्थ पूर्ण करणारा शब्द, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द क्रियापद. क्रियापद कशापासून बनतो? तर मूळ धातूपासून बनतो. धातूला नारानारी हा प्रत्यय जोडून प्रश्न विचारा, आलेल्या प्रश्नाचं उत्तर काय येते ते संबंधित कर्ता असतो. ओके, तर हां, पुढे आता पाहूत आपण या ठिकाणी मनरथ. मनरथ म्हणजे काय? तर मित्रांनो आपण संधी पाहू. मनोरथ, मनरथचं काय होईल? मनोरथ, पर्याय क्रमांक 2. पुढे पर्याय क्रमांक 2 पुढे तपोबल, तप अधिक बल काय होईल? तप अधिक बल काय होईल? तपोबल होईल. ओके, पुढे पुढे पहा नभोमंडल, नभमंडल, नभ अधिक मंडलचं काय होईल? पर्याय क्रमांक 2 नभोमंडल. पुढे वय अधिक मान, त्याचं काय होईल? वयोमान. काय होईल? वयोमान, पर्याय क्रमांक 2. तेज निधी, तेज अधिक निधी याचं होईल तेजोनिधी, पर्याय क्रमांक 1. पुढे मनवृत्ती, मनवृत्ती याचं काय होईल? मनोवृत्ती. काय होईल? मनोवृत्ती, पर्याय क्रमांक 2. पुढे रजगुण, रजोगुणचं काय होईल? पर्याय क्रमांक 2 रजोगुण. ओके, पुढे तप अधिक धन, तप अधिक धन काय होईल याचं? तपोधन, ते काय होईल? पर्याय क्रमांक 1मध्ये. पुढे मनराज्य, मनराज्य त्याचं काय होईल? पर्याय क्रमांक 2 मनोराज्य. ओके, पुढे यशगिरी, यशगिरी याचं पर्याय क्रमांक 2 यशोगिरी अशी या ठिकाणी काय होईल? संधी होईल. ओके, तर अशा प्रकारचे आपण हे 30 प्रश्नाचा संच पाहिला होता. या 30 प्रश्नाच्या संचामध्ये पोलीस भरतीला येणाऱ्या काही प्रश्नाचा आपण आढावा घेतला होता. इथेच थांबतो. जय हिंद.